जो विचारांना वेढा घालतो तो राष्ट्राला कमकुवत करतो आणि जो विचारांना पंख देतो तो इतिहास घडवतो. आपण केवळ काळाबरोबर वाहत जाणारे आहोत की काळाला दिशा देणारे आहोत? इतिहास वाचणारे आहोत की इतिहास घडवणारे आहोत? या प्रश्नांची उत्तरे ज्या विचारात सापडतात ते विचार म्हणजे अभिनव सावरकर. रसिक श्रोते हो, नमस्कार. मी कुमारी विधी मुकेश केणे, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी, गट क्रमांक 1, आपणास समोर विषय मांडत आहे अभिनव प्रयोगशील सावरकर, कविता, नाटके आणि कादंबरीतून देशभक्ती. मित्रांनो, आजच्या सोशल मीडियाच्या युगात अनेक तरुण दिशाहीन होताना दिसत आहेत, पण अभिनव सावरकर आपल्याला शिकवतात की लोक काय म्हणतात यापेक्षा आपण काय करतो हे अधिक महत्वाचे आहे. स्वप्न पाहण्याची हिंमत ठेवा, विचार स्वतंत्र ठेवा आणि कृतीत सातत्य ठेवा. जर हे तीन मंत्र अंगीकारले तर प्रत्येकाच्या आयुष्यात एक अभिनव सावरकर निश्चितच जन्माला येतील. मित्र हो, आयोजकांनी विषय देताना प्रयोगशील या शब्दाचा वापर केला आहे. मुळात सावरकर हे केवळ तत्वज्ञानात अडकलेले नव्हते, तर व्यवहारात प्रयोग करून समाजात बदल घडवू इच्छिणारे होते. सावरकर हे कर्मकेंद्री, व्यावहारिक आणि परिवर्तनासाठी प्रयोग करणारे विचारवंत होते. सावरकरांना समाजातील रूढी, अंधश्रद्धा आणि अन्याय मान्य नव्हते. अस्पृश्यता, जातीभेद यासारख्या सामाजिक विकृती नष्ट करण्यासाठी त्यांनी केवळ भाषणेच दिली नाही, तर प्रत्यक्ष कृती केली. समाज बदलायचा असेल तर आधी स्वतः बदलले पाहिजे, हा त्यांचा ठाम विश्वास होता. सावरकर हे केवळ भूतकाळातील नेते नाहीत, तर आजच्या काळालाही मार्गदर्शक ठरणारे प्रयोगशील व्यक्तिमत्व होते. मुळात देशभक्ती म्हणजे काय, तर अन्याय दिसूनही गप्प बसणे नाही, तर प्रश्न विचारणे आहे. देशभक्ती म्हणजे धर्म, जात, भाषा या पलीकडे जाऊन मी भारतीय आहे हे कृतीने दाखवणे आहे. सावरकरांचे साहित्य हे काळाच्या पलीकडे जाणारे आहे आणि ते आजही तरुणांच्या रक्तात देशभक्तीची आग पेटवण्याचे सामर्थ्य ठेवते. त्यांना फक्त वाचकच घडवायचे नव्हते, तर जागृत, निर्भय नागरिक घडवायचे होते. सावरकरांची देशभक्ती केवळ घोषणांपुरती मर्यादित नव्हती, तर ती त्यांच्या साहित्यातील अणुरेणूत भिनलेली होती. त्यांचे साहित्य हे आजही राष्ट्रप्रथम हा संदेश देते. सावरकरांच्या कविता हे शब्दांची जुळवाजुळव नव्हती, तर ते स्वातंत्र्याचे रणशिंग होते. त्यांच्या कवितांमध्ये राष्ट्रप्रेम केवळ भावना म्हणून नाही, तर कर्तव्य म्हणून दिसते. ने मजसी परत मातृभूमीला सारख्या कवितेतून परकीय गुलामगिरीतील वेदना व्यक्त होतात, तर उशाप सारख्या नाटकातून भारतीय संस्कृती, शौर्य आणि राष्ट्रनिष्ठा यांचा जागर केला जातो. नाटके पाहणारा प्रेक्षक केवळ मनोरंजन घेत नाही, तर देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा घेऊन बाहेर पडतो. ब्रिटिशांनी त्यांच्या शरीराला जखडले, पण त्यांच्या मनाला आणि साहित्याला कधीच जखडू शकले नाही.
कोठडीतील पोवाडा असो वा कोठडीतील कविता, प्रत्येक शब्द न शब्द देशभक्तीचा आणि त्यागाचा संदेश देतो. जगणे हे देशासाठी असावे हेच तुमच्याकडून शिकावे. जगणे हे देशासाठी असावे हेच तुमच्याकडून शिकावे. देशभक्ती असावी कशी तुमच्या प्रेरणेतून अंगीकारावी. देशभक्ती असावी कशी तुमच्या प्रेरणेतून अंगीकारावी. थोडक्यात सावरकर हे असे व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी साहित्यातून राष्ट्रसेवा केली, विचारांनी समाजाला दिशा दिली आणि कृतीने स्वातंत्र्याची मशाल पेटवली. अहो, 1857चा स्वातंत्र्य समर अंगात सळसळते तेज भरते. अहो, 1857चा स्वातंत्र्य समर अंगात सळसळते तेज भरते, तर माझी जन्मठेप हृदयावर आघात करते. तर माझी जन्मठेप हृदयावर आघात करते. अहो, भारतीय इतिहासाची 6 सोनेरी पाने अभिमानाने छाती फुलवते. भारतीय इतिहासाची 6 सोनेरी पाने अभिमानाने छाती फुलवते. तर त्यांच्या कथा कादंबरी नाटकातून देशभक्ती घडते. तर त्यांच्या कथा कादंबरी नाटकातून देशभक्ती घडते. त्यांचा प्रत्येक साहित्यिक शब्द हा माझा प्रेरणा स्तोत्र आहे. त्यांचा प्रत्येक साहित्यिक शब्द हा माझा प्रेरणा स्तोत्र आहे. आणि म्हणूनच माझे सावरकर अभिनव प्रयोगशील आहेत. आणि म्हणूनच माझे सावरकर अभिनव प्रयोगशील आहेत. धन्यवाद.